आता अगदी तोंडावर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवासाठी आपण सर्वच जण आतुर झालोय. मात्र यावर्षीचा गणेशोत्सव दापोलीकरांचा आनंद द्विगुणित करणारा ठरणार आहे. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला भेटण्यासाठी आतुर असलेल्या आपल्या सर्वांनाच आणखी एका गोष्टीची आतुरता असते आणि ती म्हणजे या उत्सव काळात सादर केल्या जाणाऱ्या जाखडी नृत्याची. शिवकालीन परंपरा लाभलेल्या या लोककलेचं समाज प्रबोधन कार्यात मोठं योगदान आहे. विशेषतः दापोली तालुक्यात जुन्या आणि नव्या पिढीतील अनेक शाहिरांनी आपल्या बहारदार लेखणीतून ही परंपरा जपून ठेवली आहे. श्रीयुत शंकर भारदे गुरुजी, प्रभाकर चोरगे, अनंत मांडवकर, मारुती चव्हाण, अजित गोवले अशा नामवंत शाहिरांनी याच लोककलेच्या माध्यमातून दापोलीचा बहुमान उंचावत ठेवलाय. या लोककलाकारांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध व्हावं आणि जाखडी नृत्याची ही परंपरा कायम राखली जावी यासाठी आता दापोली भाजपाने पुढाकार घेतलाय. दापोलीचे सुपुत्र असलेले भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य आणि राज्य शासनाच्या काजू मंडळाचे संचालक डॉक्टर रुपेश बेलोसे यांच्या संकल्पनेतून मानाचा शाहीर 2025 ही जाखडी नृत्य स्पर्धा दापोलीत संपन्न होते. भारतीय जनता पार्टी दापोली ग्रामीण आणि मुंबई विभागाच्या सहयोगाने संपन्न होत असलेल्या या दापोली तालुकास्तरीय स्पर्धेची डॉक्टर रुपेश बेलोसे यांनी नुकतीच घोषणा केली.
सर्वप्रथम सर्व कोकणवासीय ग्रामस्थ व मुंबईवासियांना येणाऱ्या गौरी गणपती सणाच्या हार्दिक शुभेच्छा. गौरी गणपती सणाच्या निमित्ताने कोकणात येणाऱ्या सर्व मुंबईवासियांना तसेच ग्रामस्थांना कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे की भारतीय जनता पक्ष पुरस्कृत दापोली तालुका मर्यादित मानाचा शाहीर ही जाखडी नृत्य स्पर्धा शनिवार दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता राधाकृष्ण मंदिर येथे पार पडणार आहे. संपूर्ण कोकणामध्ये जाखडी नृत्य स्पर्धा ही मोठ्या प्रमाणावरती ह्याच्यावरती प्रेम करणारी लोकं आहेत. तसंच या स्पर्धेचं आयोजन हे मुंबई व ग्रामीण या सर्व ठिकाणी आज मोठ्या प्रमाणावरती केलं जातं. परंतु गेल्या काही दिवसात ही जी लोककला आहे ही लोप पावत चालली आहे. या लोककलेला जोपासण्यासाठी, चालना देण्यासाठी व तसंच या लोककलेच्या निमित्ताने नवीन शाहिरांना एक व्यासपीठ मिळावं ही सर्वांची आमचा सगळ्यांचा हा मानस आहे. तरी मी सर्व कोकणवासियांना ही विनंती करतो की मोठ्या प्रमाणावरती आपण उपस्थित राहून या स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे.
दिनांक 30 ऑगस्ट रोजी शहरातील राधाकृष्ण मंदिर सभागृहात ही स्पर्धा होणार आहे. त्यासाठी सांघिक प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकांना रोख रक्कम आणि चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. तर स्पर्धेत उत्कृष्ट गायक आणि उत्कृष्ट वादक अशी दोन वैयक्तिक बक्षिसे देखील दिली जाणार आहेत.
तर या स्पर्धेत खास आकर्षण ठरणाऱ्या दापोली तालुका मानाचा शाहीर 2025 हा पुरस्कार मिळवणाऱ्या शाहिरांना रोख रक्कम आणि भेटवस्तू देऊन गौरवण्यात येणार आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण आणि दापोली भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार श्रीयुत सूर्यकांत दळवी यांच्या प्रेरणेतून भाजपाचे उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष श्रीयुत सतीश मोरे आणि माजी जिल्हाध्यक्ष श्रीयुत केदार साठे यांच्या विशेष सहकार्यातून ही अनोखी जाखडी नृत्य स्पर्धा भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर रुपेश बेलोसे आणि भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य अक्षय फाटक यांच्या नेतृत्वात संपन्न होणार आहे. लोकप्रबोधनाचे प्रभावी माध्यम ठरलेल्या या लोककलेचा कोकणी मातीशी आणि कोकणी मनांशी जुळलेला अनुबंध अधिक घट्ट करण्यासाठी दापोली भाजपाने घेतलेल्या या पुढाकाराला दापोलीकर जनतेने जोरदार प्रतिसाद द्यावा असं आवाहन यावेळी आयोजकांच्या वतीने करण्यात आलंय. Prashant Kamble, dnaन्यूजदापोली.